शिवजयंतीच्या दिवशी शिवनेरी किल्ल्याच्या पहिल्या पायरीवर नतमस्तक होणारे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी यंदा जिजाऊ, सावित्री आणि अहिल्याबाईंच्या लेकींना, आत्महत्याग्रस्त शेतकरी बांधवांच्या विधवा पत्नींना मानाचा मुजरा करीत आगळ्या वेगळ्या पद्धतीने शिवजयंती साजरी करून छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाला विधायक स्वरूप दिले. माणुसकीची चळवळ या संस्थेच्या माध्यमातून जीवाची मुंबई हा उपक्रम गेली काही वर्ष सातत्याने राबवला जातो. या उपक्रमाचा एक भाग म्हणून यंदा यवतमाळ, वर्धा आणि अमरावती जिल्ह्यातील 30 आत्महत्याग्रस्त शेतकरी बांधवांच्या विधवा किंवा एकल पत्नींनी शिवजयंतीनिमित्त मी सावित्रीबाई फुले मालिकेच्या सेटवर भेटीची इच्छा व्यक्त केली. ही इच्छा पूर्ण करीत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मालिकेच्या सहकलाकारांसमवेत जिजाऊ, सावित्री आणि अहिल्याबाईंच्या लेकींना मानाचा मुजरा करीत आगळ्या वेगळ्या पद्धतीने शिवजयंती साजरी केली. दरवर्षी शिवजयंतीच्या दिवशी सकाळी शिवनेरी किल्ल्याच्या पहिल्या पायरीवर नतमस्तक होणे हा खासदार डॉक्टर कोल्हे यांचा अनेक वर्षांपासूनचा परिपाठ आहे. मात्र यंदा शिवनेरीवरील त्यांच्या अनुपस्थितीची शिवप्रेमींमध्ये चर्चा सुरू झाली होती. अनेकांनी दूरध्वनीवरून याबाबत विचारणा केली होती. मिळालेल्या माहितीनुसार खासदार डॉक्टर कोल्हे यांनी यंदा जिजाऊ, सावित्री आणि अहिल्याबाईंच्या लेकींना मानाचा मुजरा करीत त्यांच्यासमवेत आगळ्या वेगळ्या आणि विधायक पद्धतीने शिवजयंती साजरी केली. या संदर्भात खासदार डॉक्टर कोल्हे म्हणाले की, आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या विधवा किंवा एकल पत्नी एकट्याने आयुष्याची लढाई लढत आहेत आणि आव्हानांना तोंड देत आहेत. मी सावित्रीबाई फुले मालिकेच्या सेटवर सहकलाकारांसमवेत त्यांना मानाचा मुजरा करण्याची आणि त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करण्याची संधी मिळणे ही मोठी गोष्ट होती. शिवछत्रपतींनी घालून दिलेल्या आदर्शाचे पालनच म्हणता येईल आणि म्हणूनच यंदा शिवनेरीवर जाण्याऐवजी सावित्री, अहिल्याबाई आणि जिजाऊंच्या लेकींना मानाचा मुजरा करण्याचा निर्णय घेतला. यावेळी या माता भगिनींच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून भरून पावलो, अशी भावना खासदार डॉक्टर कोल्हे यांनी व्यक्त केली.
आज शिवजयंती साजरी करत असताना एक विलक्षण योगायोग आहे की मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेचं चित्रीकरण सुरू आहे आणि त्याचवेळी मला माझ्या एका सुहृदांचा, निलेश बुधावले यांचा फोन आला की मराठवाड्यातल्या जवळपास 30 आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या विधवा पत्नींना शिवजयंतीनिमित्त मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेच्या सेटवर यायचं आणि मला असं वाटलं की ही शिवजयंती एका आगळ्या वेगळ्या रूपानं ही खरं तर साजरी करण्याचा हा योग आहे. आणि आज या मराठवाड्यातल्या माझ्या भगिनींना भेटण्याचा हा योग आलाय, ज्या राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा वसा आणि वारसा घेऊन सगळ्या संकटांना तोंड देत, त्या संकटांवर मात करत पुढं जात केवळ आपलंच नाही तर आपल्या कुटुंबाचं आणि पर्यायानं आपल्या राज्याचं, राष्ट्राचं भविष्य रेखण्याची ताकद ज्या मनगटात ठेवतायत, त्या जिजाऊंच्या, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांच्या, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या या लेकींना अभिवादन करून ही आजची शिवजयंती साजरी करतोय.